नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कांदा, गहू, कारली, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारातील वाढत्या आवकेमुळे कांद्याच्या भावावरील दबाव कायम आहे. देशातील महत्त्वाच्या कांदा उत्पादक राज्यांमधील बाजारांमध्ये आवक चांगली सुरू आहे. त्यामुळे सध्या कांद्याला बाजार समित्यांमध्ये सरासरी एक हजार ते एक हजार चारशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील कांद्याची आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे दरावर दबाव दिसू शकतो. मात्र बाजारातील आवक कमी होत गेल्यानंतर दरातही सुधारणा दिसू शकते, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील गव्हाची आवक वाढली आहे, तरीही गव्हाचे भाव मागील तीन आठवड्यांपासून टिकून आहेत. सरकारची गहू खरेदी सुरू झाल्यानंतर दरात काहीशी सुधारणा दिसून आली. सध्या बाजारात गव्हाची आवक चांगली आहे, मात्र दुसरीकडे गव्हाला उठावही चांगला आहे. त्यामुळे गव्हाचे भाव टिकून आहेत. देशातील महत्त्वाच्या उत्पादक राज्यांमध्ये गहू सध्या दोन हजार चारशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. पुढील महिनाभर गव्हाची आवक चांगली राहील असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यातील बाजारात कारल्याची आवक स्थिर आहे, तर दुसरीकडे आल्याला उठाव चांगला आहे. त्यामुळे कारल्याचे भाव टिकून आहेत. कारल्याला सध्या बाजारात सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. कारल्याची बाजारातील आवक यापुढेही मर्यादित राहण्याचा अंदाज आहे. तर कारल्याला उठाव चांगला राहील याचा आधार दराला मिळेल. त्यामुळे कारल्याचे दर आणखी काही आठवडे कायम राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतात. सोयाबीनच्या बाजारात काहीसे चढउतार सुरू असले तरी सरासरी दर पातळी मात्र कायम दिसतेय. देशातील बाजारात सोयाबीनची आवकही कमी झाली आहे. आज प्रक्रिया प्लांट्सनी सोयाबीनचे भाव चार हजार पाचशे ते चार हजार सातशे रुपयांच्या दरम्यान काढले होते. तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला सरासरी चार हजार दोनशे ते चार हजार चारशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. सोयाबीनची बाजारातील ही स्थिती कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाची आवक मागील दोन आठवड्यांमध्ये चांगलीच कमी झाली आहे. मागील आठवडाभरात आवकेने पन्नास हजारांची पातळीही गाठली नाही, तर चालू आठवड्यात आवक चाळीस हजार गाठींच्या आतच दिसतीये. आवक कमी आहे, उद्योगांची खरेदी सुरू आहे. यंदा सीसीआयने जास्त कापूस खरेदी केल्याने उद्योगांकडे कापसाचा स्टॉक कमी आहे. उद्योग बाजारात गरजेप्रमाणे कापसाची खरेदी करतायत, त्यामुळे दरही टिकून आहेत. सध्या कापसाला बाजारात सात हजार तीनशे ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय. कापूस बाजारातील आवक कमीच राहील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय.